Malegaon येथील एका खासगी रुग्णालयात जिहादी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद या डॉक्टरने तेथे परिचारिकेचे प्रशिक्षण घेणाऱ्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन हिंदू आदिवासी युवतीला ब्लॅकमेलिंग करून धमकावत लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित घटनेबाबत मालेगाव शहर छावणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत जिहादी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जिहादी आरोपीला पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. सदर घटनेने मालेगाव शहर व आसपासचा परिसर हादरून गेला असून या घटनेचा खटला फास्टट्रॅक न्यायालयात चालवण्यात येऊन जिहादी आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करत आज मालेगाव शहरातील महिलांनी झालेल्या घटनेबद्दल बैठक घेऊन संताप व्यक्त करत या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या महिला प्रतिनिधी व सर्व सामाजिक व राजकीय पदाधिकारी एकत्र येऊन घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवार रोजी दुपारी दोन वाजता गांधी पुतळा मोसम पूल या ठिकाणाहून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नारी शक्ती मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.